shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. काल मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. काल आपण देवी लक्ष्मीची सेवा उपासना केलेली आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवार. तर आजच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. याचबरोबर आपल्याला किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये अशा कोणत्या तीन वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य सुख समृद्धीची कधीही कमतरता भासणार नाही. ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा संपूर्ण महिना देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची जयंती देखील असते. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या शुक्रवारपासून ते शेवटच्या शुक्रवारपर्यंत अन्नपूर्णा देवीसाठी आपल्याला व्रत करायचं असतं. तर आता हा आजचा शुक्रवार तर गेलेला आहे, पण पुढचे तीन शुक्रवार तुम्ही हे व्रत करू शकता. तर व्रत म्हणजे काय करायचं आहे, तर बघा, त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही आपल्या देव्हाऱ्यामध्ये असते, त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याच्या खालील तांदूळ तुम्हाला दर शुक्रवारी बदलायचे आहेत, ते तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. त्यासोबतच तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस देवीला नैवेद्य अर्पण करायचा आणि हा उपवास म्हणजे हे व्रत जे आहे ते पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारे असे तुम्हाला चार शुक्रवार हे व्रत करायचं आहे. यामुळे तुमच्यावरती देवी अन्नपूर्णेची कृपादृष्टी राहते. आता व्रत करणं शक्य नसेल तर सेवा तर तुम्ही करू शकता. तर सांगितलेली सेवा करा, अन्नपूर्णा देवीचं स्तोत्राचं पठण करा. शुक्रवारी अन्नपूर्णा देवीचे तांदूळ तुम्हाला बदलायचे आहेत, अभिषेक करायचा आहे, ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता त्यानंतर शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा सुद्धा दिवस असतो. मार्गशीर्ष गुरुवारी आपण पूजा सेवा उपासना केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला मार्गशीर्ष शुक्रवारी देखील देवीची सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावरती पाण्याने, पंचामृताने पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर गुलाबाचा अत्तर असेल तर ते लावायचं, एखादं लाल रंगाचं फूल देवीला अर्पण करायचं. आणि आपण संध्याकाळी तर नैवेद्य अर्पण करणार आहोत, तो नैवेद्य होईलच, पण महालक्ष्मीच्या स्तोत्राचं पठण करायचं. आता हे स्तोत्राचं पठण करत असताना आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधी तुम्हाला एक किलो बासमती तांदूळ खरेदी करून आणायचे आहेत. तर बासमती तांदूळच का, कारण बासमती तांदूळ हे सुगंधित असतात आणि जिथे सुगंध असतो तिथे देवी लक्ष्मीचं आगमन होतं, देवी लक्ष्मी तिथे आकर्षित होते. आता अगदीच बासमती तांदूळ आणणं शक्य नसेल तर साधा तांदूळ आणा, हरकत नाही, कारण नियमांपेक्षा सेवा ही महत्त्वाची आहे. आता तांदूळ खरेदी करून आणल्यानंतर मग आता तुमच्याकडे जर चांदीचा सिक्का असेल किंवा एक रुपयाचं नाणं असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. संध्याकाळी उपाय करा किंवा सं सकाळी केला तरी चालेल, पण शक्यतोवर संध्याकाळीच करा.
आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते जे चांदीचा सिक्का किंवा जे एक रुपयाचं कॉईन तुम्ही घेतलेलं आहे त्यावरती सुद्धा तुम्हाला गुलाबाचं अत्तर लावायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, त्याला लाल करायचं आहे आणि त्या अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. कशावरती ते जे कॉईन घेतलेलं आहे, चांदीचा सिक्का नसेल तर एक रुपयाचं कॉईन घेतलं तरी चालेल. तर त्यावरती ह्या लाल रंगाच्या अक्षदा अर्पण करायच्या आणि त्याची एक पोटली तयार करायची. आता ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे दिवे लागणीच्या वेळेस हा उपाय करायचा. धूप अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची, तुपाचा एक दिवा लावायचा आणि त्यानंतर आपल्याला या पोटलीवरती सेवा करायची आहे. सेवा काय करायची, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. एकवीस वेळा करा, एकावन्न वेळा करा किंवा एकशे आठ वेळा करा. त्यामुळे काय होईल की ही पोटली अभिमंत्रित होईल आणि ही पोटली अभिमंत्रित केलेली आपल्याला तांदळाच्या डब्यात बुडाशी ठेवायची आहे. आणि त्या डब्यामध्ये आपण जे नवीन तांदूळ आणलेले आहेत, बासमती आणलेले असतील तर उत्तमच आहे, ते तांदूळ भरायचे आहेत. हा उपाय करायचा, यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता ते तांदूळ तुम्हाला एक आठवडा तरी खायचे नाहीत, वापरायचे नाहीत. त्यानंतर तुम्ही वापरले तरीही चालेल. पुढच्या शुक्रवारी तुम्हाला परत ती पोटली बाहेर काढायची, हाच उपाय करायचा. त्या कॉईनला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यावरती तुम्हाला गुलाब अत्तर लावायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. जुन्या ज्या अक्षदा लाल रंगाच्या आपण अर्पण केलेल्या होत्या त्या धुवून तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. आता त्यानंतर परत हा उपाय करायचा आणि परत तुम्हाला त्या तांदळाच्या डब्यामध्ये बुडाशी ही पोटली ठेवायची आहे. तर अतिशय साधा सोपा उपाय आहे, पण पण चमत्कारिकरित्या आपल्या घरामध्ये बदल दिसून येतात एवढा हा प्रभावी उपाय आहे. यासोबतच तुम्हाला किचनमध्ये तीन महत्त्वाच्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत. तर बघा, दर शुक्रवारी तुम्ही ह्या वस्तू खरेदी करून आणू शकता किंवा महिन्यातील एका शुक्रवारी आणल्या तरीही चालेल, पण प्रत्येक शुक्रवारी आणा, म्हणजे थोड्या थोड्याच आणायच्या आहेत. त्यामुळे शुक्रवारी आणा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर कोणत्या तीन वस्तू खरेदी करायच्या शुक्रवारच्या दिवशी? तांदूळ सगळ्यात पहिली गोष्ट. सांगितल्याप्रमाणे बासमती तांदूळ आणला तर उत्तमच आहे. बासमती तुम तांदूळ तुमच्या घरात खात नसतील तर साधा तांदूळ आणा. तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तांदळाची खरेदी करायची आहे. जर तुम्ही साधा तांदूळ एकदाच भरून ठेवत असाल तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी एक एक किलो बासमती तांदूळ आणा, कारण बासमती तांदळामध्ये सुगंध असतो, त्यामुळे देवी लक्ष्मी लवकर आकर्षित होते. आणि सांगितल्याप्रमाणे तो उपाय करा. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला साखर खरेदी करून आणायची आहे. सा साखर ही शुक्रवारी खरेदी केल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, त्यामुळे साखरेची खरेदी करायची. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मीठ खरेदी करून आणायचं आहे. शुक्रवारच्या दिवशी या तीन वस्तू ज्या देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत याची खरेदी आपल्याला करायची आहे. आणि यासोबतच मी जो सांगितला तो उपाय करायचा आहे. प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून बघा, तुमच्या घरामध्ये चमत्कारिकरित्या बदल झालेले तुम्हाला दिसून येतील, तुम्हाला अनुभव येईल. एवढे हे साधे सोपे उपाय आहेत. स्वामी समर्थ सेवेमध्ये तुम्ही असाल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. आता कुठलीही सेवा करत असताना आपल्या गुरूंना विसरायचं नाही. तर ज्यावेळेस तुम्ही तो एक रुपयाच्या शिक्क्यावरती उपाय कराल किंवा चांदीच्या शिक्केवरती उपाय कराल त्यावेळेस तुम्हाला स्वामी स्तवनाने सुरुवात करायची आहे. त्यानंतर एक माळ shreeswamisamarth मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर ती पोटली जी आहे ती अभिमंत्रित करायची. प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करा. प्रत्येक वेळी ती पोटली बाहेर काढा, तिला अभिमंत्रित करा. जेवढा वेळा तुम्ही तिला अभिमंत्रित कराल त्या तेवढ्या वेळा तिची जी शक्ती आहे ती वाढत असते आणि तुमच्या घरामध्ये फरक पण तितक्याच पटीने तुम्हाला दिसून येतो. तर हीच ती माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर अन्नपूर्णा जयंतीनिमित्त तुम्हाला असं वाटलं की मी शुक्रवार ते शुक्रवार हे व्रत करावं तर आवर्जून करा. त्यासोबतच सांगितलेला हा उपाय देखील तुम्ही प्रत्येक शुक्रवारी करून बघा, नक्कीच तुम तुम्हाला अनुभव येईल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.